महामानव, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव बीड रेल्वे स्थानकाला देण्यात यावे यासाठी प्रेम कांबळे, भीमसैनिक प्रेम कांबळे हे बऱ्याच दिवसापासून बीड कलेक्टरसमोर, बीड जिल्हाधिकार्यालयासमोर उपोषणाला बसले होते आणि आज त्यांनी आत्महत्येचा प्रयत्न केला. सुदैवानं ते सुरक्षित आहेत, त्यांच्या जीवाला आता धोका नाही. माझं बीड जिल्हा कलेक्टरांशी बोलणं झालेलं आहे जॉन्सन यांच्यासोबत. या माध्यमातून मला या महाराष्ट्रातील आंबेडकरी चळवळीतील भीमसैनिकांना सांगणं आहे, तुमचा जीव हा फार महत्त्वाचा आहे, कारण तुमच्यासारखी प्रामाणिक कार्यकर्ते, पदाधिकारी, भीमसैनिक, आंबेडकरवादी, पुरोगामी विचारवादी ही चळवळ या महाराष्ट्रासह देशामध्ये वाढू शकतात. कारण तुमच्यामध्ये त्याग करण्याची क्षमता आहे, तुमच्यामध्ये संघर्ष करण्याची क्षमता आहे, तुम्हाला कोणत्याही गोष्टीचं गोष्टीचा लोभ नाही. माझी अशा सर्वच भीमसैनिकांना विनंती आहे की तुमचा जीव हा फार महत्त्वाचा आहे, मोस्ट इम्पॉर्टंट आहे. भविष्यामध्ये इथल्या मनुवादी व्यवस्थेच्या उरावरती बसून आंबेडकरवाद्यांना चांगले दिवस दाखवायचं काम हे तुमचं माझं आहे. माझी आपल्याला कळकळीची विनंती आहे भावांनो, माझ्या क्रांतिकारी बहिणींनो, की तुम्ही असं कोणत्याही प्रकारचं पाऊल उचलू नका जेणेकरून चळवळ बॅकफुटला येईल. तुमच्यासारख्या प्रामाणिक, इमानदार, लढवय्या भीमसैनिकाची गरज ही पावलोपावली आहे, कारण चळवळ ही जिवंत एवढ्या वर्ष सत्तेत नसताना सुद्धा बाबासाहेब आंबेडकरांचा विचार हा जिवंत ठेवण्याचं काम हे प्रामाणिक कार्यकर्त्यांच्या तुमच्यासारख्या बळावर झालेलं आहे. माझी पुन्हा एकदा विनंती आहे, आत्महत्या हा पर्याय नाही. एक भाऊ म्हणून तुमचा तुम्हाला मी सांगतोय, आत्महत्या पर्याय नाही. आपण लढने वाले लोग लढेंगे, आपण लढवय्या लोक आहोत, आपण संघर्ष करणारे लोक आहोत. आपल्या वाटेला हजारो दुःख येतील, आपल्या वाटेला हजार वेळा संघर्ष करण्याची वेळ येईल, पण तो संघर्ष आपण करायचा.
माझी विनंती आहे प्रेमकुमार कांबळे या लढवय्या भीमसैनिकाला आणि अशाच या सर्व लढवय्या भीमसैनिकांना की बाबांनो, आत्महत्येचा जरा देखील मनात विचार करू नका. तुमच्यासारख्या प्रत्येक लढवय्या भीमसैनिकाची नैतिक जबाबदारी आहे की आंबेडकरी चळवळ भक्कम करण्यासाठी. तुमच्या जाण्यानं नको ती लोक चळवळीमध्ये येतील आणि चळवळीचं वाटोळं करतील. बाबासाहेबाच्या विचाराची चळवळ आपल्याला ही भक्कम करायची आहे. माझी विनंती आहे की असं कोणतंही पाऊल उचलू नका ज्यानं चळवळीचं नुकसान होईल. तुमच्यासारख्या निष्ठावंत भीमसैनिकाच्या ही चळवळीला नितांत गरज आहे. तुमच्या कार्याला माझा सलाम. जय भीम. तुमची गरज चळवळीला आहे, बाबासाहेबांच्या विचाराला आहे. तुम्हा सगळ्यांना मानाचा जय भीम. या सगळ्याच लढवय्या भीमसैनिकांना जे चळवळीसाठी त्याग, संघर्ष, सर्वस्व अर्पण करतील, या सगळ्याच भीमसैनिकांना शेवटची माझी पुन्हा एकदा कळकळीची विनंती आहे, जीव द्यायचा नाही. वेळ आली तर आपण कोणत्याही स्तराला जाऊ, पण तुमचा जीव हा फार महत्त्वाचा आहे, कारण तुम्हाला येणाऱ्या भविष्यातल्या पिढ्या या घडवायच्या आहेत चळवळ मजबूत करून. पुन्हा बाबांनो माझी विनंती आहे, असा विचार करू नका, तुमची चळवळीला नितांत गरज आहे. तब्येतीची काळजी घ्या. जय भीम, जय भारत, जय संविधान. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जिंदाबाद. तो प्रत्येक प्रामाणिक कार्यकर्ता जो चळवळीसाठी सर्वस्व अर्पण करतो, तो प्रत्येक कार्यकर्ता, तो निळा झेंडा घेणारा प्रत्येक भीमसैनिक, तो प्रत्येक आंबेडकरवादी जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. जय भीम.